Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आणि मजेत ना? ही कोरफड जी कट केली ती कशासाठी ते सांगते, त्याआधी ही साडी पहा, खूपच छान आणि सुंदर आहे ही साडी. मी संक्रांतीसाठी ही साडी रेडी करायचा विचार करते. आता काय माहिती याचा ब्लाऊज शिवून मिळतोय का नाही, सो पाहूयाच होतोय का नाही. मी आज देणारच आहे साडी फॉल पिको आणि ब्लाऊज स्टिचिंगसाठी. सो इथे पहा मी फुलं घेतलेली आहेत, आम्ही कढीपत्ता घेतला आणि कोरफड घेतली. सो माझी मैत्रीण केसांना मेहंदी लावत होती आणि ती म्हटली की तुझीसुद्धा केसं खूप रफ झालीत. सो तीच म्हटली की आपण एकत्र मेहंदी कालवू आणि छान अशी मेहंदी लावून घे, केसांना छान वाटेल. सो आपण काहीतरी नवीन करत असेल आणि मुलं तिथे येणार नाहीत असं होतच नाही. म्हणजे ज्या कामासाठी आपल्याला मुलं नको असतात तिथे मुलं जास्त इन्वॉल्व होतात असं मला वाटतं. सो कोरफड थोडी कमी पडली म्हणून मी परत माझ्या घरी आले आणि मस्त हिरवीगार कोरफड आहे की नाही माझ्या दारातली ही. चला, ही कोरफड मला गिफ्ट मिळाली असं म्हटलं तरी काही हरकत नाही. सो ह्या कोरफडचं मी दोन कट केले आणि त्याचा गर काढून घेतो आम्ही मेहंदीमध्ये कालवण्यासाठी. सो कोरफड कट केली, एक खराब पान होत व्हायला लागलं होतं, सो तेही कट केलं आणि त्यानंतर तिला म्हटलं मी गर काढते तोपर्यंत तू बाकीचं आवर. सो मी गर काढून घेतला आणि आम्ही दोघींनी मस्त असं पेस्ट करून घेतली. मिक्सरच्या भांड्यामध्ये आधी कोरफडचा गर, त्याच्यानंतर ही जास्वंदीची फुलं आणि सगळ्यात शेवटला जेवढा आहे तेवढा सगळा कढीपत्ता टाकला आणि याची मस्त अशी पेस्ट करून घ्यायची होती. सो मिक्सरचं झाकण लावलेलं आहे आणि टॅन टॅन आपली पेस्टसुद्धा रेडी आहे. खूपच मस्त टेक्स्चर होतं ह्या पेस्टचं, तुम्ही पाहू शकता, हे पहा. सो ही मेहंदी खरंच खूप केसांसाठी फायदेमंद असेल, तुम्हीसुद्धा एकदा ट्राय करा. प्रेम दुल्हन नावाची मेहंदीचं पॅकेट आणलं होतं. सो दोन दोन पॅकेट आम्ही दोघींनी कालवले आणि त्याच्यामध्ये हे जे पेस्ट केली होती ती अर्धी अर्धी, त्याच्यामध्ये एक लिंबू आणि थोडं दहीसुद्धा ॲड केलं होतं. सो ह्या सगळ्या गोष्टींमुळे केस ना छान शायनी होतात. बस केसांमध्ये जर कोंडा वगैरे असेल तर तोसुद्धा कमी व्हायला खूप मदत होते. सो त्याच्यामुळेच म्हटलं एकदा ट्राय करून पाहावं. मी तर भरपूर वर्षांनंतर लावते, लग्नाआधी एकदा दोनदा ही मेहंदी लावली होती, त्याच्यानंतर जास्त नाही. सो चला, मस्त अशी मेहंदी कालवून घेतली तिनेसुद्धा आणि त्याच्यानंतर मी माझीसुद्धा मेहंदी कालवून घेतली. आणि या दोघी आमच्या मुली दोघीही आम्हाला मेहंदी कालवायला मदत करतात. सो मेहंदी कालवून झाल्यानंतर मी घरी आले आणि त्यानंतर मी हेअर वॉश केला आणि पहा तर माझा हेअरफॉल किती होतोय. सो इतकी सगळी केसं माझी गळत आहेत. सो चला आता पाहूयात मेहंदी लावल्यानंतर काय फरक पडतोय का. त्यानंतर थोड्या वेळाने पाच साडेपाचच्या दरम्यान मी माझ्या परत मैत्रिणीकडे गेली आणि मेहंदी छान भिजली होती. सो त्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकलं. सो थोडंसं नॉर्मल पेस्ट केली आणि ती केसांना लावली. माझ्या मैत्रिणींनीच लावली माझ्या केसांना मेहंदी. आणि त्यानंतर चला मी पटकन घरी आले आणि त्यानंतर घरातलं आवरलं थोडंफार आणि नंतर आम्ही भोगीचं म्हणजे ज्या भाज्या लागत होत्या त्यासाठी मी बाहेर गेले आणि मी केस धुतली नव्हती, तशीच मी बांधून गेले होते, सो त्याच्यामुळे तशी ओढणी बांधली होती. आणि नंतर पटापट भाज्या घेतल्या आणि घरी आले तर मुलांना भरपूर भूक लागली होती. मग पहिल्यांदाच आणलं होतं व्हाईट कलरचं वांगं, सो ते मी भाजून घेतलं आणि नं लगेचच त्याच्यामध्ये आळी वगैरे आहे का चेक केली. मुलांना मस्त असं फ्राय करून दिलं. तेलामध्ये थोडासा टोमॅटो टाकला, जिरी मोहरी टाकली आणि मस्त छान असं वांगं परतून घेतलं. खूपच छान टेक्स्चर आलं होतं आणि मुलांना तर भरपूर आवडलं. त्यानंतर मी चण्याचं कालवण केलं. सो चण्याचं कालवण, वांग्याचा ठेचा आणि चपाती, मस्त हे जेवण एन्जॉय केलं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.